नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे मसाला पाव. हा मसाला पाव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी बटर घेतलं 1 चमचा, तर बटर तर तेल 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे मी. ते तेल घेतलं, जिरा आणि कढीपत्ता. हे थोडंसं कढीपत्ता आणि जिरा तडतडलं आहे तर त्यामध्ये कांदा, इथे मी 3 कांदे घेतलेत मोठे बारीक चिरलेले. तर कांदा थोडासा तेलात परतून घ्यायचा आणि थोडासा लालसर व्हायला द्यायचा आहे. तर कांदा, तर आलं लसूण पेस्ट 1 चमचा, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर टॅमॅटो, इथे 3 कांदे घेतले, 3 टॅमॅटोही घेतले बारीक चिरलेले. हे तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर शिमला मिरची घेतली मी 2, तीही उभी बारीक चिरलेली आहे. एवढं साहित्य घेतलं. याच्यावर तर अजून साहित्य आपल्याला 2 घ्यायचं आहे. त्याआधी मीठ चवीनुसार आणि लाल तिखट, एक लाल तिखट मी 1 चमचा घेतला आहे. ते व्यवस्थित तेही परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये गाजर घेतलं मी, गाजर 1 घेतलं, ते किसून घेतलं आहे मी किसणीवरती, आणि बीट 1, तेही किसणीवरती किसून घेतलं आहे. बीटने कसा थोडासा कलर बदलतो आणि बीट आरोग्याला फायदेशीर असतं, त्यामुळे ते व्यवस्थित हे परतून घ्यायचं आपल्याला. हे तर व्यवस्थित होईपर्यंत जर तुम्ही चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईबर करा. बघा आता थोडासा कलर चेंज झाला बीट टाकल्यामुळे. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. तर कोथिंबीर टाकल्यानंतर परतून घ्यायचं व्यवस्थित, कारण कोथिंबीर पण सर्वत्र लागली पाहिजे त्यासाठी. आता व्यवस्थित झाल्यानंतर हे थोडंसं शिजायला द्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर मी जास्त केला नाही, थोडंसंच पाणी टाकलं आहे शिजण्यासाठी. हे बघा, जास्त पाणी नाही, थोडंसंच पाणी टाकलं आहे. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे चांगलं. तर पाणी व्यवस्थित टाकल्यानंतर एकदा परतून घ्या व्यवस्थित. तर आपली भाजी होईल. आपली भाजी तयार होते आता चांगली. ते भाजी झाल्यानंतर आपल्याला पाव घ्यायचे आहेत. ही भाजी झाली आपल्याला भाजी बाजूला ठेवायची आणि दुसऱ्या एका पॅनमध्ये मी पाव घेतला आहे, पावला बटर लावलं आहे. तर बटर लावल्यानंतर आपल्याला जी भाजी आपण केली होती ती मधोमध ठेवायची. व्यवस्थित पावाला लावून घ्यायची. आधी आतल्या बाजूने लावून घ्यायची, मग बाहेरच्या साईडने लावायची.
अशी रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली, पाव मसाला पाव कसा झाला आहे ते.